नमस्कार मित्रांनो, तुमचे अग्रिमाचा जो पीक आहे पिक विमा पेंडिंगमध्ये राहिला आहे त्याच्यासाठी वाटचालीला म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्याला आता कुठून ना कुठून तरी सुरुवात होणार आहे. ती म्हणजे अतिशय अतिशय चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी. ती कशी काय? कारण बघा, धनंजय मुंडे यांनी एक लेटर पारित केलं आहे ज्यामध्ये 2023चा जो काही 25% अग्रिमाचा जो काही पीक विमा पेंडिंग राहिला आहे, म्हणजेच ज्या शेतकऱ्याने स्वतः क्लेम केले होते, ज्यांनी स्वतः अग्रिमाचा ज्यांचा 25% पीक विमा पेंडिंग आहे, त्याचप्रमाणे उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्या काही रकमा निधीमध्ये मंजूर झालेल्या आहेत त्या खात्यावर अद्याप का जमा झाल्या नाही? तर बघा, ह्या जमा होणार आहेत, कारण कुठून ना कुठून तरी सुरुवात होणार आहे. म्हणजेच अतिवृष्टीची नुकसान भरपाईची सुरुवात कुठून ना कुठून तरी झाली, काही जिल्ह्यांना भेटली, काही जिल्ह्यांना भेटली नाही, तर उर्वरित जिल्ह्यांना आता भेटणार आहे. तर चला, ते झालं नुकसान भरपाईचं. आता आपण मेन मुद्द्यावर येऊया, ते म्हणजे पीक विमा. पिक विमा तुम्हाला मिळणार कधी हा सर्वात मोठा प्रश्न पडला आहे. तर बघा, धनंजय मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे येत्या 4 ते 5 दिवसामध्ये पीक विम्याच्या नुकसानीच्या जे काही झालेलं आहे त्याचं वाटप होणार आहे. त्याचमध्ये बघा, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्यांनी हा मांडला आहे की बाबा कशामुळे पेंडिंग राहिला आहे. तर पेंडिंग राहण्याचे आता गव्हर्नमेंटचे बरेचसे काही कारणं असू शकतात. त्यामध्ये गव्हर्नमेंटचा म्हणजे पेंडिंग म्हणजे तो जमा होणार आहे, फक्त डिले झाला आहे. म्हणजे नुकसान भरपाई देखील 6 महिन्यापूर्वीच वाटपाला सुरुवात करण्या पाहिजे होती, पण ती नंतर झाली. तसंच तुमचा 23चा पीक विमा 24 अखेर किंवा 25च्या सुरुवातीला जमा होण्याची शक्यता आहे. जर 25ला झाला नाही तर गव्हर्नमेंटवर 2 वर्षाचा लोड येईल, म्हणजे 2 वर्षाचा पीक विमा एकदाच मंजूर करणं हे यांच्यासाठी शक्य नाही आहे, कारण ह्यांनी मागचंच दिलेलं नाही. तर चला, हीच आशा करूया की 25च्या पहिल्या आठवड्यामध्ये पीक विमा खात्यावर जमा होऊन जाईल 2023चा. तर आणि 2024ची होईल तशी अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत देण्यात येईल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. अशीच महत्त्वाची उपयोगी माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.